त्याच्या आईला भोल्यानी माझं पैसे चोरून नेलं खिशातलं. मी काय दिलं नसतं का त्याला मागितलं असतं तर? लका असं गोळ्या बिस्किटाला मी त्या चार पाच रुपये देतो आणि चक्क दहा रुपये चोरून नेला. ह्याला सुट्टीच नाही आता. कुठं गेलाय भोल्या? गहू देच उभाच कापतो.
I I I लय वैताग वैताग आला गड्या ह्या जीवनाचाच. दोन मशीनचा व्यवहार करत होतो, त्याचं पैसे दिलं नाही म्हणून धोतर बी काढून घेतलं. यो अरे जगायची पंचायत झाली. ह्या कंपन्यांमध्ये कुठंतरी काम भेटलं की म्हणजे बरं होईन आपलं, नाही तर कापड नाहीत घालायला, बोलायची कापड घेऊन आलोय अंगात घालून.
त्याच्या आईला हे कोण आहे? म्हशीचा व्यापारी सासरे बुवा. आणि असं काही येड्यावून हिंडते रस्त्याने. बघितलं पाहिजे बाबा.
आईला जाय बापूची तर गाडी नाही.
त्याच्या आईला ह्या सासरे बुवाच्या कुठं फिरतंय पावसा पाण्याचं. ओ सासरे बुवा, हिकड्या हिकड्या.
काय झालं जाय बापू?
ही बुवाल्याचे कपडे घालून गाड्या आणि चष्मा टाकून रस्त्याने कुत्र्यासारखं कुठं फिरताय बोंबल्यात?
अयो जाय बापू, ती लय मोठा इतिहास आहे, तुम्हाला निवांत कधीतरी मी सांगेल.
हा जाऊ दे मग, जा सांगा निवांत काय.
झोप झाली नाही का आळस देताय? कोणता इंग्रजी पिक्चर बघत बसला होता तुम्ही रातभर, सांगा बरं.
अहो मी ती बॉल ऑफ the street बघत होतो.
काय
बॉल ऑफ the street व ती आहे तुम्हाला काय?
हो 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 झालंच. साधा ना कदा त्या मोबाईल मध्ये डोकं घालून बसताय जा बापू. पैसे कमवा जरा, चार पाच कुठं तरी काम धंदा करा जरा नीट.
अहो तेच बघतोय, झटपट पैसे कसे कमवायचे तेच बघतोय मी. आणि मी चालू पण केलं आता कमवायला पैसे. Olymp Trade थ्रो ह्याच्यामध्ये पंधरा डॉलरनी ट्रेड चालू करू शकतो आपण.
काय बोलताय जा बापू?
हा
पण ती नेमकं म्हणजे ऑलिम्पिक ट्रेड म्हणजे नेमकं हाय काय नेमकं?
अहो सासरे बुवा, हे एक ट्रेडिंग प्लॅटफॉर्म ऍप्लिकेशन आहे.
हा बर,
याच्यामध्ये आपण पंधरा डॉलरने सुद्धा ट्रेड करू शकतो.
काय सांगताय?
येथे आपल्या शिकायला, हे बघा, येथे आपल्याला शिकायला डेमो अकाउंट भेटतं. बघा, मी डेमो अकाउंटवरून शिकून रिअल अकाउंटवर ट्रेडिंग करून पैसे कमवतोय.
अरे जा बापू, पण आता हे पैसे बाहेर कसे काढायचे, असे कसे काढायचे?
हा
हा
सांगतो सांगतो तुम्हाला, काय कुठल्या गोष्टी दमच नसतं बघा, लय सोपं आहे. हे बघा, इथे आपण आपले पैसे लगेच रिडीम करू शकतो आणि आपल्या ट्रेडला मदत करण्यासाठी सिग्नल्स असतात इथं.
सांगा सांगा. आईला भारीच आहे.
हा, आपण risk free trading plus secure deposit plus fast withdrawal सुद्धा करू शकतो.
काय बोलताय जाय बापू, मला सांगा बरं, पण हे ऍप्लिकेशन नेमकं आपण घ्यायचं कुठनं?
हा अहो सासरे बुवा, हे बघा, आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये याची लिंक आहे.
हा बर, हा
तुम्ही जर जाऊन डाउनलोड केलं तर तुम्हाला आणि आपल्या व्ह्युअर्सला पन्नास टक्के ते शंभर टक्के बोनस भेटणार.
काय सांगताय जाय बापू?
हा
मी बी लगेच जातो, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनच्या खालची लिंक डाउनलोड करून घेतो आणि पन्नास ते शंभर टक्क्यापर्यंत बोनस.
रजिस्ट्रेशन करायचं. हा हा, तुम्ही पण ट्रेडिंगला चालू करा आणि तुम्ही सुद्धा लिंकवर जावा डिस्क्रिप्शन मध्ये आणि ट्रेडिंग करायला सुरुवात करा.
रजिस्ट्रेशन बी करून टाकतो लगेच. हा ह्याच्यात घावल ना जाऊ बापू.
गवतय वो, बरं जाऊ दे ती, मग मला जायचं.
बर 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 जा बापू.
हा
काय असली कापड घातले ती तुम्ही ब्या जागा मागान मला बघा झोळीत माकाड गुतवल्यावनी. हा
असू दे, काय ना काय तुम्ही कापडाला नाव ठेवता, तिकडे बायको ह्याला नाव ठेवता, कापडच बदलून टाकतो. तुम्ही पण काय भोल्याचे कापड घेऊन हिंडताय.
मी बी आलतो नवीन कपडे घालून येतो की. बरं जाता जा जा आता लवकर.
जाऊ चालतंय.
हा उरका उरका, मला जायचं लगेच.
काय ओ सासरे बुवा, अहो तुम्ही गाडीत कुठं, मी गाडीवर, तुम्ही रेडीवर.
अक्का काका काय झालं?
तुम्ही म्हशीचा व्यापारी ना, जा जा.
चालतंय चालतंय,
आणि ते कपडे बदला आधी, मी पण बदलतो घरी जाऊन.
बदलतो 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 तुम्ही बी.
हम काले हैं तो क्या हुआ दिल वाले हैं, हम तेरे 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 चाहने वाले हैं, हम काले हैं तो क्या हुआ दिल वाले हैं।
हे बोल्या बोल्या बोल्या, लवकर लवकर बरा होशील बोल्या. असं येड्यासारखं कर जाऊ नये बाळा माझ्या. काय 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 झालं काय तुला? हा आयटम बिटम पटला काय एखादा? नाही नाही नाही, आयटम पटला. असं येड्यासारखं का करतो? हम काले हे तो क्या हुआ दिलवाले हे. अरे काळ तोंड्या, तू काळाच राहणार आहे, नाही गोरा होणार. काय झालं? कोणती काळी म्हैस पटली तुला? कुठल्या काळी म्हशीनं तुझ्यासारखा रेडा पसंत केला? हा सांग सांग सांग, कोणती काळी म्हैस भेटा येणार आहे तुला? जातेच की असले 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 उद्योगधंदे करतो, ह्यासाठी म्हशीच्या व्यापारीने तुला माय बोकांडी सोडलाय का इकडं? हा कोणती काळी म्हैस भेटा येणार आहे? हा
दाजी माझा आयटम नाही येणार, तुमचंच येणार आहे.
माझा आयटम?
तेरा फितूर जब से चढ़ गया रे.
अरे काळ तोंड्या, जिथं खातो तिथंच हाकतो असं काम झालंय तुझं. माझा आयटम म्हणजे माझ्या सामानावर डोळा ठेवला तू, तुला लाज बीज काय वाटते का नाही? हा
ओ दाजी, माझं सामान नाही, तुमचं सामान आहे.
माझं सामान म्हणजे?
म्हणजे आज अक्का येणार आहे, तुमची बायक, तुमचं सामान आणि तुमचाच आयटम.
माझा आयटम सुंदरी सुंदरी येणार आहे, सुंदरी येणार. अरे ते आयटम नाही, आयटम बॉम्ब आहे, आयटम बॉम्ब. एखाद्यावर पडलं ना राख सुद्धा भेटायची नाही त्याची. आणि सुंदरी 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 येणार आहे.
आईला सुंदरी येणार आहे, एका बाजूने बरंच आहे सुंदरी येणार आहे. त्याला लॉकडाऊन मध्ये सगळी कामं हातानेच करतो. चांगला आता हाताला हात भर लागलो माझ्या, सगळी कामं करून घेतो सुंदरीकडनं. चला खोटं नाटक तिचं स्वागत करूया. <laughs> बोल्या <laughs> चल आपण अक्काचं स्वागत करू.
हाय, चला.
चला. त्याच्या आईला मर्या आल्या आल्या पावली, चांगलाच महाप्रसाद दिला. अरे सर तिकडं. माझी सुंदरी ग, माझी उंदरी ग, हळूच येशील का? लाडीगोडी लावून झाडावरी चढून बळ मला देशील का? सुंदर सुंदर, बस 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 बस. ए का तोंडे बस. सुंदरीनं काहीतरी पिशवी भरून खायला आणलेलं दिसते. अरे बस बस बस.
काढा काढा, खाया खाया काढा.
सुंदरे लय दिवस झाला काहीतरी खाल्लेलं, आज कुत्र्याने भूक लागली मला आता. सर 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 सर, अरे दम खा की बॅग तोंड घालतो का दातीच की.
खावा खावा, काढा लवकर खायला.
हे काय आणलं? हे काय साड्या? सर तिकडे घाल, तिकडे चुलीत. हे काय साडी चांगली खातो का? धर. खायला हे काय हे तुमच्या कामाची वस्तू आहे. हे काय अगं सुंदर काय खायला दिलं?
आबादलंय खा दिला असं.
ही जम्पर दिलाय, खातो यायला सका. हे कापडन सुपडन काय? अगं सुंदर काय आणलंय का नाही खायला? तुला काय अक्कल बिक्कल आहे का? खायला काय आणलंय का नाही? सुंदरे मांजर काय दुधाला राखण ठेवलं होतं काय? कशाला आणलंय मांजर?
बया माझं पिल्लू, मला ना मांजराची पिल्लं लय आवडतात म्हणून आणलंय.
हा मांजराची पिल्ला आवडतात?
हा.
आईला कसल्या अगस्तळी बाय. बरं तुला म्हशीची पिल्ला आवडत नव्हती, नाहीतर एखादा रेडा घेऊन आली असती बॅग मध्ये. हायला सका काहीच नाही खायला आणलं. कुठे गेलं मांजर? सोडलं का? यायला. आणि मास्क कशाला लावले? मास्क लावून लावून फेस आला असेल तोंडाला. जरा मास्क काढून तुझा नाजूक मुकडा दाखव की, लय दिवस झालं बघितलेला.
होय होय अक्का, दाखव तुझा नाजूक मुकडा. बघ दाजीच्या तोंडाला कसं पाणी सुटलं या.
<laughs> बॅगत घालून हाणीन, कुई सुद्धा करून द्यायचो नाही. पाणी सुटले का माझ्या तोंडाला? हं? ए सुंदरे, अगं असं मोरावाने लाजू नको की, दाखव की तुझा नाजूक नाजूक मुकडा. आ?
पडदा जो
उठ गया तो भेद खुल जाएगा.
ए कोण आहेस तू?
अहो मी तुमची सुंदरी आहे.
माझी सुंदरी? अग मग ह्या सुंदरीचा सुंदरराव कस काय झाला?
ते लॉकडाऊन चालू होतं ना, सगळी पार्लर बंद होती, मग आता छोटी मोठी दाढी आली चेहऱ्यावर.
छोटी मोठी वय? अगं भली मोठी लांब लचक दाढी मिशी आली, असं वाटतंय दोन लेकराचा बाप आहे तू.
दाजी बघितलं का अक्काचा नाजूक मुकडा भरला असं ना आता मन तुमचं.
अरे काय तोंड्या भरलं असेल म्हणून सर तिकडं तात के ढोले. असं काय माझं मन भरायला काय स्वर्गातली अप्सरा लागून गेली काय? हं कानाखाली
Ding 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 dum dum bum ba dum bam bam ba dum bum bum ba ba bum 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 bum.
गावठण तोंडाचं.
आबाचा फोन.
दिसतंय की मी मला माझं काय डोळे गेलेत का? आबाचा फोन. हा बोला सासरे बुवा.
अहो जावे बापू, पोचलं का नाही माझं गुलाबाचं फुल?
खातो. हा हा अहो सासरे बुवा, अहो कवर तिला फुलन फुलाचा गोबीन कवर कवर म्हणणार फुलाची पाकळी. अहो ती खाऊन पिऊन सत्तर किलोचा फ्लावर झाला की आता.
सुरक्षित पोचले ना?
हा हा पोचली तुमची जाबरा म्हैस इथं सुखरूप. ठेवा आता फोन. हम्म
काय म्हणत होता आबा?
काय म्हणत होता? जा विचारून जा. उठ उठ यायला. आणि सुंदरे जा बर तुझा अवतार नीट करून या जा. असं वाटतंय तोंडावर केळीची खुटाड उगावल्या तर उगाच ती बोल्या भ्यायचा बियचा मलाच भ्या वाटतंय या. उठ उठ.
हा आता कुठून मी नीट करून येऊ, सगळे पार्लर बंद आहे.
तुझ्या आईला म्हणजे तुझं पार्लर शिवाय थोबाड्याचं पानच हालत नाही का?
तसं नाही हो, म्हणजे कसं माहितीये का, आता पार्लर मध्ये ब्लिचिंग करायला लागतं, फेशियल करायचं, आयब्रोज करायच्या, परत ॲपर लिप्स करायचं, हे सगळं करावं लागतं ना.
हं हं
आणि पार्लरच बंद आहे, आता कसं जायचं मी?
तुझ्या आईला म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही घोडं लावता का नवऱ्याला बायका? <laughs> चांगलंय चांगलंय, जायला आमचं बरं इथं पाच मिनिटात रेडी होतो. तुम्ही तर दिवस दिवस पार्लर मध्ये घालवता. सकाळ
आले पाच मिनिटं.
पाच मिनिटात <laughs> ये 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 थोबाड धुवून ये. असं वाटतंय जंगलातल्या आफ्रिकेतले मधलं कुठलं तरी सांड सुटून आलंय. हं काय लागतोय का मेळ? काय गवतोय का? काय काय करतोय काय? मिशा उप उपटतोय का?
तुमचे किती मिशा वाढल्यात ते बघतोया.
मिशा बघतोय माझ्या मिशा वालेल्या बघतोय. उठ उठ त्या त्या आकाच्या बघ जा किती वाल्या ती मिशा. उठ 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 का तोंड्या. आयला ही म्हशीच्या यापर्यंत दोन दोन बोकांनी सोल्यात माया. मेहुणा असला दिलाय ती बायको तसली दिली. म्हणलं काय तरी खायला आणलं असेल, आणली कापडन मांजरन. आईला नाही ती राडा. बघतो काय तुझ्या.
मी कशाला आरशात पाहू ग, मी कशाला बंधनात राहू ग, मीच माझ्या रूपाची राणी ग, मीच माझ्या
बाबा काय नाही, ब- काय खरमुडं बिरमुडं लागतं बा- नाही बाबा, नाही नाही नाही, नका नका, लिपस्टिक मी नाही लावत.
लावायचं का?
नाही ते लय लयच गुळ गुळगुळीत गुळगुळीत झालंय का सुंदर, गुळगुळीत. अगं तू गेल्यापासून पोटाला पोटभर खाल्लं नाही मी, जेवायला चांगलं भेटत नव्हतं.
तुम्ही म्हणता ती बनवून चालणार.
होय का?
हं, काय बनवायचं सांगा.
आयु आईला बायको जाम खुश दिसते बाबा बनवून. अ, ब- ब- म- वांग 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 बनव, असं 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 कापायचं, कच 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 मस्त पैकी त्याच्या मसाला टाकायचा, असं असं त्याच्यावरती पाणी शिपडायचं, कढईमध्ये तेल टाकून असं फ्राय मध्ये करायचं असं.
नको वांग.
का?
अहो वांग्याने तुमचं मुळव्याध दुखन, कशाला भलताच त्रास करून घेताय तुम्हाला. दुसरं काहीतरी सांगा, दुसरं बनवून चाल. तुम्ही म्हणता तीच चालणार बघा बनवून.
हो हो का असं म्हणते का? आईला बायको हुशार आहे का. हा, सुंदरे मग एक काम कर, अं, ब- म- आईला, असं तू बटाटा बटाटा असा असं असं मस्तपैकी चकल्या पाडत्या बटाट्याच्या, मस्तपैकी मसाला टाक, मस्तपैकी त्याच्यावरनं पाणी वत, असं कढईत वत, तेल वत आणि मस्तपैकी असा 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 रस्सा आणि बा दोन चार भाकरी असं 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 चुरून चुरून चुरून.
अहो नको बटाटा, ती बटाट्याने जाड होतंय. कळत कसं नाही?
अगं होती की जाड, मग बघ मला तर वाळवी लागली, उलट जाड झालेलं चांगलं आहे की.
अहो तुम्ही जाड झालेलं चालेल, मी जाड झालेलं तुम्हाला सहन होणार नाही. पण दुसरं काय बनवायचं सांगा, दुसरं काहीतरी सांगा. तुम्ही म्हणता ती बनवून चालणार.
सुंदरे एक काम कर, ब- ब- मग अं, भेंडी भेंडी भेंडीचं वरचं असं असं बुड छाटायचं, खालचं बुड छाटायचं, मस्तपैकी अशी कापायची आणि अशी तेलात टाकायची, मस्तपैकी तळायची, अशी भाकरीतनं वरपायची.
नको ती भेंडी. भेंडी बनवली की शेंबड्यासारखीच लांबती ती. छी बाया, नको, दुसरं काहीतरी सांगा. तुम्ही म्हणता ती बनवून चालणार बघा.
तशी बायको हुशार आहे, बरोबर आहे, पण ते ब- ब- हे एक काम कर सुंदरे, मग आहे ना, मग असा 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 भोपळा, असा लांब लचक भोपळा काप, असा त्याचा देठ छालायचा, मस्तपैकी बुड छालायचा, असा वरण कापायचा, मधनं कापायचं, इकडून कापायचं, तिकडून कापायचा, बारीक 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 तुकडं करायचं, मस्तपैकी मसाला तेल असं टाकून खमंग पैकी असा सुगंध सुटला पाहिजे, असा मी खातो ना.
अहो नको ती भोपळा, मीच झाले भोपळ्यावानी, परत तर घरातच बसायची नाही.
दुसरं काहीतरी सांगा किंवा चांगलं तुम्ही म्हणता ती बनवून चारणार मी.
अगं सांगतो तू काय बनवणार नुसतं सांगा सांगाच करायला लागले तू फक्त.
सांगा की बनवून चारणार, तुम्ही म्हणता ती बनवणार.
होय का? बर बर बर. मग मला काय वाटत नाही तू आजच्या दिवस मला काहीतरी जेवण करून घालशील म्हणून. हा नुसतं सांग चालती बनवणार, सांग चालती बनवणार, सांग चालती बनवणार. अगं काय तू मला काय बेवकूफ बनवते का? हा मग एक काम कर, तू मला चहा करून पाच, तेवढं तरी उपकार होतील तुझं बाय माझ्यावरती.
काय बरं,
हा हम्म उठ मग चहा कर.
चहा दुधाचा बनवायचा का बिन दुधाचा?
आलीच का, आलीच का लायकीवर?
आता चांगल्या म्हणे विचारते ना.
हम्म बनव, कसला बनवायचा पण चहा बनव.
त्याच्यात अद्रक टाकायची का
होय टाकी.
साखर?
मग काय बिन साखरेचा चहा असतो का तुझ्या बापाने पेलता का?
अहो म्हणजे तुम्हाला कसं लागतोय, गोड का कमी असं म्हणते मी.
एक काम कर, त्या आहे ना चहाला फोडणी दे, फोडणी त्या लवंग मसाला हिरं जिरं कांदा ल- सगळं टाकून फोडणी दे आणि सगळं माझ्या तोंडात वत आणि मी गॅसवर जाऊन बसतो, म्हणजे तुला पण बरं वाटेल, माझ्या पण बुडाला बरं वाटेल. हम्म? होट होट उठ, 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 निघ निघ ढोले, उठ उठ.
होय हो.
बोल की सुंदर.
अशी कोणती गोष्ट आहे जी आपण रोज बघतो पण घरी आणू शकत नाही?
शेजारची बाय.
मी चांदणीच म्हणते.
अगं मग मी पण चांदणीच म्हणतो की आपल्या शेजारच्या बायचं नाव चांदणीच आहे ना?
तुमचं मुर्दा बसवलं तुमचं, मी नसल्यावर असला धंदा करता काय तुम्ही? हा
नाही नाही तसं नाही. अगं सुंदरे, काल माझ्या स्वप्नात ना एक सुंदर पोरगी आली होती. <laughs> होय.
एकटीच आली असन,
तुला कसं काय माहिती?
तिचा नवरा माझ्या स्वप्नात आलता ना म्हणून म्हणलं. बरं होय हो, मी कधी नाही येत तुमच्या स्वप्नात.
हम्म मी हनुमान चालीसा वाचून झोपतो, भूताख्यातापासून दहा फूट लांब. तू तर हाडळ आहे हाडळ. बर सुंदरे, मला सांग लॉकडाऊन मध्ये काय केलं ग? हा हा काय कसली मजा?
लॉकडाऊन मध्ये होय लय मज्जा, राणीसारखं राज्य करत होते मी माझ्या बापाच्या घरी.
पंचपक्वान्न खात होते रोज.
पंच पकवान.
आणि एसी शिवाय तर झोपतच नव्हते.
काय झालं?
काय नाही. अ, तुम्ही काय केलं लॉकडाऊन मध्ये?
मी
हं?
हे धुमशान अंगात आलं, कसन समनात झालं, मज्जा करूया जरा नि करू जरा उमा, उमा, उमा. हे मज्जा करूया जरा नि करू जरा उमा.
परी आणली होती घरी.
कोण हे अवदासा? कोणती पर्यंत तुझी? म्हणजे माझ्या माग असलं धंदा चालवलेत का तुम्ही?
अगं नाही अगं सुंदर ती आपली शी शेजारी.
आता त्या अवदासाला बी दाखवते आणि तुम्हाला बी दाखवते.
आणि तू तू कुठं चालली सुंदरे?
चांगलं एकटंच झोपायचं.
आई ई, माझा पाय हो, हो, गेला पाय. अगं तेवढं तर राहू दे पा. या गावात या बायकोच्या.
दाजी, आका गेली बाहेर झोपायला, मी तुमच्यापाशी झोपू का?
बोकांडी बसतो का? हा झोपू का इथं? बरं तुला इथं जागा भेटली झोपायला, तिकडं गोट्यात झोपकी मशी पशी. ती सुंदरी गेली तिथे, तू का आता इथं झोपायचं तुला? झोपायचं. ये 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 ये.
हा, झोपायचं. हा.
दादा मला बायको मिळाली अशी, दादा मला बायको मिळाली अशी, दादा मला बायको मिळाली अशी.